ऑक्टोबरपासून नवरात्री देवीच्या पालखीत येण्याने मानवी जीवनावर काय परिणाम होईल, जाणून घ्या नक्कीच. 3 ऑक्टोबरपासून नवरात्री देवीच्या पालखीत येण्याने मानवी जीवनावर काय परिणाम होईल, जाणून घ्या. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. यंदा 3 ऑक्टोबरपासून नवरात्री उत्सव साजरा होणार आहे. शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गादेवी वेगवेगळ्या वाहनावर विराजमान होऊन येते आणि याचा परिणाम जनमानसावरही होतो. जाणून घ्या, यंदा देवी पालखीत बसून आल्यामुळे मानवी जीवनावर काय परिणाम होईल. नवरात्र हा 9 रूपांचा उत्सव यंदा 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. वर्षात 4 नवरात्र असतात, 2 गुप्त नवरात्र असतात आणि 2 मुख्य नवरात्र असतात. पितृपंधरवडा संपल्यानंतर नवरात्रीला सुरुवात होते. या नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. यावर्षी एप्रिल महिन्यात येणाऱ्या चैत्र नवरात्रीच्या काळात देवी घोड्यावर स्वार होऊन आली होती, तर शारदीय नवरात्रीमध्ये देवी माता पालखीत किंवा डोलीत स्वार होऊन येत आहे. देवी कोणत्या वाहनात येते यानुसार याचा परिणाम जनमानसावरही होतो. यावेळी गुरुवारपासून नवरात्र उत्सव सुरू होत असल्याने मातेची स्वारी पालखीची आहे. यंदा नवरात्रीचे 9 दिवस आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसानंतर 12 ऑक्टोबरला दसरा सण साजरा होणार आहे. वारानुसार ठरते देवीचे वाहन. कोणत्या वाहनाने देवी येणार आहे हे दिवस आणि वेळेनुसार ठरविले जाते. देवी भागवत ग्रंथातील श्लोकामध्ये या सर्वाचे तपशीलवार वर्णन केले आहे. दुर्गा माता रविवारी किंवा सोमवारी येते तेव्हा ती हत्तीवर स्वार होऊन येते. बुधवारी नवरात्रीला सुरुवात झाली तर दुर्गेचे आगमन बोटीने होते. गुरुवारी किंवा शुक्रवारी दुर्गादेवीचे पालखीत आगमन झालेले आहे दिसते. नवरात्रीची सुरुवात शनिवारी किंवा मंगळवारी झाली तर ती घोड्यावर स्वार होऊन येते. कोणत्या वाहनाने देवी येणार? यावर्षी एप्रिल महिन्यात येणाऱ्या चैत्र नवरात्रीच्या काळात देवी घोड्यावर स्वार होऊन आली होती, तर शारदीय नवरात्रीमध्ये देवी पालखीत किंवा डोलीत स्वार होऊन येत आहे. देवी कोणत्या वाहनात येते यानुसार याचा परिणाम जनमानसावरही होतो. यावेळी मात्र गुरुवारपासून नवरात्रीला सुरुवात होत असल्याने देवीची स्वारी पालखीत आहे.
दुर्गा देवीचे कोणते वाहन कसा परिणाम करते? जेव्हा दुर्गा देवी हत्तीवर येते तेव्हा जास्त पाऊस पडतो, ज्यामुळे चांगले पीक येते. दुर्गा माता घोड्यावर आल्यावर युद्धसदृश परिस्थिती निर्माण होते. जेव्हा दुर्गा माता बोटीवर येते तेव्हा ते शुभ असते आणि चांगले परिणाम आणते. जेव्हा दुर्गा देवी डोलीवर किंवा पालखीवर येते तेव्हा महामारीची भीती असते. नवरात्रीच्या सर्वसामान्यवर होणारा परिणाम जाणून नक्कीच घ्या. नवरात्रीच्या काळात देवी कोणत्या वाहनात येते याला खूप महत्त्व असते. असे म्हणतात की देवी माता कोणत्याही वाहनात आली तरी त्याचा प्रभाव लोकांवर पडतो. यंदा मातेचे वाहन पालखी असल्याचे बोलले जात असून याचा सर्वसामान्य नागरिक चांगले मानत नाहीत, त्याला अशुभ म्हणतात. ज्योतिषांच्या मते यामुळे लोकांना काही संकटांना सामोरे जावे लागू शकते आणि महामारीची भीती चिंतित करणारी राहू शकते. एकूणच देवीचे हे यंदाचे पालखी किंवा घोड्यावर होणारे आगमन हे अशुभ मानले जात आहे. तर दुर्गेचे हत्ती आणि बोटीवर स्वार होणे अत्यंत शुभ मानले जाते. घटस्थापना नवरात्रीच्या प्रतिपदेला होईल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे ते नक्कीच जाणून घ्या. शारदीय नवरात्री पूजन अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला घटस्थापना करून केली जाते. पंचांगानुसार यंदा नवरात्री उत्सवात 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. घटस्थापनेसाठी सकाळी 6:30 वाजेपर्यंत, 6:30पासून ते 7:31 मुहूर्त आहे. तर घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त दुपारी 12:03 पासून ते 12:51पर्यंत या दरम्यान आहे.